हा, अगं इथं पण पाणी नाही. थांब, घरात पाणी आहे. आता विचारतो, थांब, आज रविवार आहे. हा, बर बर, विचारतो, रविवार आहे, आज सुट्टी आहे. या इच्छा बघ, आता हे थेट पाईपलाईन म्हणते, 24 तास पाणी मिळणार, थेट पाईपलाईनमुळे मिळणार. बोंबलाला गेली 7-8 महिने झाले थेट पाईपलाईनवर, आज आहे उद्या नाही, एक दिवस येते, 4 दिवस येत नाही. आता हाही करळीसारखं पाणी आहे. काय आता बोंबलायचं? आणि हा वाढला एकनाथ शिंदेसनी भेटा आणि तिथे मिटिंग आहे. माझा आमदार खासदार विनंती आहे, मंत्र्यांनी विनंती आहे, पहिले कोल्हापूरची शिस्त लावा साहेब. काय मग हदवाढ झाली पाहिजे या मताशी आहे, पण हा इथं शिस्त नाही आहे. त्या महापालिकेत कुठल्याही डिपार्टमेंटला गेलो तर माणसं नाही म्हणतात. आता परवाना तुम्ही कायम केलायसा. आता लाईटच्या का असून दे, पवडी असून दे, आरोग्य असून दे, प्रत्येक ठिकाणी इथंच आता लोट्या झाडा माणसं नाहीत आणि हदवाढ केल्यावर त्यांना कुठल्या सुविधा? डंपर, महापालिका वर्कशॉपची परिस्थिती जर बघितली तर तुम्हाला सांगतो, एक डंपर, 4 JCB, 2 टँकर असली परिस्थिती, पण गळतोय, पंक्चर होतोय, काय होतंय, तिथं माणसं नाहीत. हा पहिला तिने विचार करायला पाहिजे. आता आता तुम्ही सांगतात निधी फंड मिळणार, फंड मिळणार, हद्दवाढ झाल्या म्हणून ही स्टंटगिरी चालली आहे. मला म्हणायचं आहे, आता 15-20 वर्षापूर्वी IT park होता, आता हॉकी स्टेडियम पशीच आहे, का हो बंद पडला? काय गेला होता IT park? हदवाढ नसताना पण IT park मिळाला. 5 स्टार MIDC 10-15 वर्ष झाले, का मोठे कारखाने येत नाहीत? का तिथं आलेले कारखाने परत गेले का हो? त्याचा विचार, सत्य परिस्थिती सांगा ना, काय भानगड आहे ती. हा, आणि हदवाढ करून तुम्ही करायला आला, हाय त्यासनी द्यायला तुम्हाला सुविधा नाही. आता मला म्हणायचं आहे, आता ही फेरीवाली बघा, आता रस्त्यावर तुम्हाला फिरता येईना. आज रोज पेपर पुढारी, सकाळ, तरुण रोज पेपरला आहे की बाबा वेळा का घातलाय, खोकी घातल्यात, फेरीवाली भाजीवाली असून द्यात, पार्किंगला जागा नाही आहे, पर्यटन लोकांना या उठायला बसायला जागा नाही आहे, त्यासनी टॉयलेट नाही. ह्या गोष्टीचा का विचार करत नाहीत? आमदार खासदार असणे माझी विनंती आहे, कलेक्टर ऑफिसला मिटिंग आणि महापालिका आयुक्तांच्या इथे मिटिंग घेऊन वित नाहीत प्रश्न. जनता म्हणून फिरा. तुम्हाला आज पदाला रिस्पेक्ट कोल्हापुरात देतात म्हणून तुम्हाला सगळी बाजूला होत्या. पुढे 4 गाड्या, मागे 4 गाड्या, त्यामुळे जनता काय आहे तुम्हाला जनता म्हणून फिरा, मग जनतेला काय त्रास होते ते तुम्हाला कळेल. हे मी एकदा सोडून 10 झाले. आता रस्त्यावर आया बहिणींना आपल्याला फिरता येत नाही. या फेरीवाल्यांनी एवढं पार्किंग, एवढं गाड्या, नियोजन नाही, काय नाही. पण ह्या गोष्टीसाठी तुम्ही मिटिंग काय घेताय, ह्यासाठी तुम्ही आंदोलन करत नाही, तर तुम्ही मोर्चे काढत नाहीत. कुठे कुठे जाणे नुसते हदवाढ करा, हदवाढ करा. आता तुला सांगतो, रेड झोनचं काय झालं, ब्ल्यू झोनचं पाहिजे तशा भरी टाकून पाहिजे तशी बांधकाम चांगल्यात. मी 2005ला असताना स्वतः माझं जाधववाडी कदमवाडी राहण्यात असताना रेड झोनचा ठराव मी करून दिलेला होता. घमांडा मी जाते ते 220 माझा प्लॉट नंबर. आम्ही पण कोट्याची काय चाललंय हे पाहिजे तशा भरी टाकून पाहिजे ती बांधकाम चालल्यात आणि हिंचीच आहेत आणि नाटकं करा हीच आहेत आणि दाखवायला हीच आहेत, ठराव पण करायला विरोध करायला हीच आहेत आणि जनतेला नुसते भूलभुलैया चालल्या आणि जनता पण आमची भुलायला लागली आहे. सांगा ना तुम्हाला, IT park 15-20 वर्ष झाला का बंद गेला?
तुम्हाला सांगतो, 5 स्टार MIDC एवढी होती, 15-20 वर्षे का कारखाना आले नाही मला सांगा. हा, तुम्ही फंड म्हणताय, या गोष्टीचा फंड आहे. आता तुम्हाला सांगतो का नाही, रेड झोनमुळे किती नुकसान व्हायला लागले, कोल्हापूरमध्ये कसं पाणी घुसायला लागलं, हे निसर्ग आहे का, त्याचा विचार करत नाही, त्यासाठी का बोलत नाहीत बरं? हा, आणि पूर्वीच्या लोकांना फंड नसताना काय नसताना अनेक गोष्टी महापालिका सगळ्या चालू होत्या. दवाखाना असून द्यात, बागा असून द्यात, शाळा असून द्यात, हा पाणी, सगळ्या गोष्टीचं नियोजन होतं का नव्हतं? आज सगळ्या साधा तुम्हाला जर घर पाडायच्या पावत्या येत नाही का, पाणी 2-2, 3-3 महिन्याने त्यात पाहिजे तसं दंड लावा लागला. कायदा का सांगतोय, प्रत्येक टायमाला सांगतोय पोस्टानं ऑनलाईन पाठवलं म्हणून सगळी नाटकं दोंडी झाली आहेत. आणि अधिकारी भरायला तुमच्याकडे पैसे आहेत आणि कर्मचाऱ्यांच्याकडे पैसे नाहीत. आता लाईटच्या काय पवडी एवढी माणसं कमी आहेत हीच सांगतात. त्यामुळे ह्या गोष्टीकडे पहिलं नियोजन करा आणि मग तुम्ही हातवाढ करा. आम्हाला द्यायला इथं सुविधा महापालिकेत नाही तर त्यांना काय देणार आहे दोघी पण? आणि कुठला फंड आला, पहिला फंड आलेला कुठे गेला? पूर्वी तुला सांगतो, आम्ही डांबरी रस्ता केल्यावर चालताना घरात जाऊन स्लीपर डांबार रॉकेलनं पुसत बसणार, हा काळं स्लीपर झालं. आता इथे दगडं लागायला लागले, डांबारच लागत नाही. का विचारत नाही तुम्हाला सांग? मग पूर्वी जे बिन पैशाचे एवढं होत होतं ना, आता एवढा फंड येऊन एवढे पैसे येऊन का होत नाही? याचा विचार करायला पाहिजे का नाही? आता बोलणाऱ्याचं तोंड दिसते. आता पाणी घरात नाही म्हणून बोंबला लागल्या माझ्या नावाने, इथं पण पाणी. आता मी काय करू, रविवार आहे, किती बोला. आता थेट पाईप आणायला 24 तास पाणी मिळणार काय? शेती मिळणार काय मिळालं आले पाणी? रोज 2-4 दिवसानं बोंब आहे. यासाठी आता जनतेने विचार करायला, जनतेने हे केलं पाहिजे. भूलभुलैया चालू आहे. आणि माझं सुंदर कोल्हापूर करायचं झालं तर सगळ्यांनी मिळून केलं तर ते सुंदर कोल्हापूर होणार. एका गोष्टीचं आंदोलन करून उपयोग होणार नाही, सगळ्या गोष्टीचं आंदोलन करा. पहिलं फेरीवाल्यांचं करा, पार्किंगवाल्यांचं करा, हा आरोग्याचा कचरा काय चाललंय, कचऱ्यासाठी बोंबा बोंब चालली, याच्याकडे नाही लक्ष, नुसतं एकच. आणि आलेले IT park होते 5 स्टार, त्याचं काय झालं हे माझं म्हणणं आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र.